तर नमस्कार मंडळी, मी आलो आहे आमच्या गावी. तर आज आपण आपल्या शेतातल्या झोपडीकडील घडलेल्या काही मजेशीर गोष्टी बघणार आहोत आणि या पावसाच्या सुंदर हंगामात फेरफटका मारणार आहोत. पावसाळा आला की गावाकडची सगळी दृश्य हिरव्या गालिच्याने व्यापलेली दिसतात. पावसात चिखलाने भरलेले पाय आणि गवतावरचे दवबिंदू अलगद पायाने उडवत आम्ही चाललो आमच्या झोपडीच्या वाटेकडे. दोन्ही बाजूला हिरवेगार गवत आणि मधून बांधावरून गेलेली वाट, सगळंच कसं मन मोहून टाकतं. पावसाने सरसरून ही वाट ओली झाली आहे. पाय चिखलाने भरतायत, पण त्यातही एक वेगळीच मजा आहे. जणू निसर्ग आपल्याला सांगतोय, इथे सगळं माझंच आहे, तू फक्त पाहुणा आहेस. झाडांच्या फांद्यावरून थेंब थेंब पाणी खाली ठिबकते. कधी एखादं पाखरू उडून जाते तर कधी बेडकाचा आवाज कानावर येतोय. पावसाळ्यातलं हे जिवंत संगीत आहे, जे शहरात कधीच ऐकायला मिळत नाही. हा छोटासा ओढा म्हणजे डोंगरातून येणारं पाणी. हे पाणी आता डिसेंबर जानेवारीपर्यंत असंच राहील. काही वानरं माकडं ऊस खायला येतात. काय करतील हो पावसातून, काय खातील? पण त्यांना हाकलून लावणं गरजेचं होतं. आता आपण जवळपास शेतातील झोपडीपाशी पोचलो आहोत. गावाकडच्या झोपड्या म्हणजे शेतकऱ्यांचा आधार. पावसात काम करताना दमल्यावर इथेच थोडासा विसावा, जेवण आणि पावसाच्या सरीतून आसरा, सगळं काही इथेच मिळतं. ही झोपडी म्हणजे शेतकऱ्यांचा खरा साथीदार.
एकीकडे भाताच्या रोपाची हिरवीगार पिकं डोलतायत, तर दुसरीकडे ऊस भरभराटीला आलाय. या पिकावरच तर सगळं आयुष्य अवलंबून आहे. पाऊस कसा आला, किती आला यावर शेतकऱ्याचं भवितव्य ठरतं. गावाकडं आल्यावर सगळी कामं करावी लागतात, शेण काढावंच लागते. रेडकाला थोडी पेंड घालून आणली होती, त्याला खायला घालून आम्ही निघालो घरच्या वाटेकडे. तर मित्रांनो, हा होता छोटासा झोपडीकडचा प्रवास, गावाकडच्या शेतातील पावसाळी वाटेवरून झोपडीपर्यंतचा. निसर्गाची ही जवळीक, हिरवाईची ही दुनिया. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.